दिवाळीनिमित्त प्रवासाचा हंगाम गाठल्याने राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बुलढाणा एसटी विभागाने अवघ्या 8 दिवसात तब्बल 7 कोटी 11 लाख रुपयांची महसूल वाढ नोंदवत उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. दिवाळी सणानिमित्त घराकडे जाणाऱ्या प्रवाशांनी यावर्षी राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेला मोठा प्रतिसाद दिला. बुलढाणा एसटी विभागाने केवळ 8 दिवसात तब्बल 7 कोटी 11 लाख रुपयांचा महसूल मिळवत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या कालावधीत पुणे बुलढाणा मार्गावरील प्रवासात प्रचंड वाढ झाली. विभागाने प्रवाशांच्या सोयीसाठी अतिरिक्त फेऱ्या चालवल्या, विशेष बससेवा सुरू केल्या आणि वेळ पालनावर भर दिला. परिणामी प्रवाशांनी विश्वासाने एसटीची निवड केली. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार केवळ महसूलच नव्हे तर प्रवाशांचे समाधान आणि सुरक्षित प्रवास हीही विभागाची प्राथमिकता ठरली. प्रत्येक डेपोमध्ये नियंत्रण कक्ष सक्रिय ठेवून वाहतुकीचे नियोजन करण्यात आले. या यशामुळे विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बुलढाणा विभाग प्रमुखांनी सर्व कर्मचारी, चालक आणि वाहक यांचे अभिनंदन केले आहे. दिवाळीच्या गर्दीतही सेवा अखंड ठेवत बुलढाणा एसटीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की विश्वास, वेळपालन आणि सुरक्षितता हेच यशाचे सूत्र आहे.